राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Sangamner तालुक्यातील धांदरफळ खुर्द या ठिकाणी पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी संदीप वायाळ तसेच वन विभागच्या वनपाल सविता कोंढार यांच्या शुभ हस्ते केशर आंब्यांची लागवड केली गेली. पंचायत समिती, Dwarf Kettle Chemicals India Private Limited Mumbai, सप्रेम संस्था कल्याण आणि नवदृष्टी संस्था मुंबई यांनी एकत्रित येऊन ग्रामपंचायतीच्या उत्पन्नात भरघोस वाढ होण्यासाठी पर्यावरणपूरक उपक्रम हाती घेतलाय. पर्यावरण संवर्धनासाठी राज्यभर अनेक उपक्रम राबवण्याची उदाहरणं समोर आहेत. असं असताना आता पर्यावरण संवर्धन आणि त्यासोबत ग्रामपंचायतींचं उत्पन्न वाढ होण्यासाठी संगमनेर पंचायत समिती आणि सामाजिक कार्य करणाऱ्या ग्रामीण विकासाला हातभार लावणाऱ्या संस्थांनी एकत्रित येत डॉर्फ केटल मँगो कप या राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन केलंय. तर या स्पर्धेअंतर्गत धांदरफळ खुर्द ग्रामपंचायतीनं 1000 रोपांची लागवड करत स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय आणि जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरणावर आधारित या ठिकाणी पथनाट्यही सादर केलंय.
की आता आपण बघतो हे जे हवामानाचं जे ऋतुमानाचं चक्र आहे ते पूर्णपणे डिस्टर्ब झालेलं आहे. म्हणजे पावसाळ्यात जो पाऊस जून जुलैला सुरू व्हायचा तो ऑगस्ट सप्टेंबरला सुरू व्हायला लागला. हिवाळ्यामध्ये तुम्हाला थंडी जाणवतच नाही. उन्हाळ्यात पाऊस पडायला लागला, त्याच्यामुळे परत पावसाळ्यात झाला तर खूप पाऊस होतोय की सगळं पूरच येतोय आणि सगळं वाहून जातंय, नाहीतर काहीच नाही, म्हणजे दुष्काळ पडतोय. तर हे कशामुळे झालेलं आहे की जे आपण बेसुमार वृक्षतोड केलेली आहे त्याच्यामुळे हे घडलेलं आहे. आणि भविष्यामध्ये जर आपल्याला जिवंत राहायचं असेल, जगायचं असेल तर आमच्या पिढ्यांचं एक 15-20 वर्ष 30 वर्ष आयुष्यमान आहे, परंतु तुमचं आयुष्य पूर्णपणे त्याच्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये तुमचे जर चांगले दिवस यावेत असं तुम्हाला वाटलं असं, भविष्यात शेती जर आपल्याला चांगल्या पद्धतीने करायची असेल किंवा भविष्यात शेती टिकवायची असेल किंवा मानवजातीचं अस्तित्व जर आपल्याला टिकवायचं असेल तर मृदा आणि जलसंधारण आणि वृक्ष संवर्धन म्हणजे माती आणि पाण्याचं जतन करणं आणि झाडं लावणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि झाडावर म्हणजे मी वैयक्तिक व्यक्तिशः तुम्हाला सांगतो की मी अमळनेर तालुक्यात असताना जवळजवळ तिथं 3 लाख झाडं लावलेली आहेत. इथं संगमनेरमध्ये पण आपण जवळजवळ 1.5-1 लाख झाडं लावलेली आहेत. आता तुम्ही आपल्या तालुक्यामध्ये एक तिगाव नावाचं गाव आहे, त्या गावाला माझी वसुंधराचा एक 50 लाखाचा पुरस्कार मिळाला.
Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.